नमस्कार मित्रांनो, मी आणि माऊली. हे बघा माऊली सोबत हाय कर.
हाय.
तर थार घेऊन आलो. हे बघा इकडे थार लावली आपली. तर गावामध्ये आलेलो आहे मी, गल्लीमध्ये. मित्राच्या घरी जायचं. मित्राचं घर ते तिकडे बघा पिवळ्या कलरचं. इथं मंडप टाकलेला आहे बहुतेक. इथं जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे बहुतेक. हे बघा ही गल्ली, माझी आई तिकडे शेवट राहते गल्लीला. तर आपल्याला या घरी जायचं आहे. तिथं बहुतेक पित्र आहे का काय माहीत नाही मला, पण मला बोलवलं आहे सकाळी सकाळी उपास करू म्हणून. तर माऊली म्हणे मला पण यायचं आहे, म्हणून मी माऊलीला पण घेऊन आलो सोबत. इकडे माऊ, कोणाचं घर आहे माऊली? माहीत नाही, माऊलीला पण माहीत नाही कोणाचं घर आहे. चल चलो. आहे का
आहे ना.
सुनील?
सुनील तोही वाट पाहून गेला ना बाबा, आताच ऑर्डर होती का?
मित्र होता तोही गेला माझी वाट पाहून. तो फोटोग्राफी करतो, तो गेला फोटोग्राफी करायला. लग्नाची ऑर्डर आहे का आज?
हा, आज बरोबर.
बरं चला आता माऊली आणि मीच आहे आता उपास करू. आहे का नाही माऊली? पण माऊलीला नाही जेवण करायचं बरं का.
का बरं रे माऊली?
माऊली नाही म्हणतो.
नाही करायचंय.
जेवण करा. नाही
करायचं आहे?
हा.
करायचं करायचं.
बरं बस माऊली इथे बस, त्या बाजूला बस, मी इकडून बसतो. हां, काय खायचं तुला गरम गरम?
काही बी.
काय बी गरम गरम भजी.
ताण लागली आहे.
हा आ ताण लागले, पाणी प्यायचं?
ताण ताण लागली आहे.
बरं. हां आता आहे ना या ताटामध्ये पहिले हात धु माऊली.
मग काय करतो ताब्या?
त्या ग्लास घे ना,
ग्लास घे.
दोन्ही हात व्यवस्थित धुवायचे. हां पाणी प्यायचं ना आता, घे त्याच्यात पाणी आहे ना. खूप ताण लागली होती का? सकाळी सकाळी आम्ही दोन व्हिडिओ काढले, त्याच्यानंतर आलोय गावामध्ये. आम्हाला सकाळीच सुनीलचा फोन आला होता की आज उपास करू म्हणून लवकर ये म्हणून. तर मला आहे ना माझ्या लक्षातच नाही राहिलं, आम्ही व्हिडिओ काढायच्या नादात होतो, त्याच्यामुळं आम्हाला उशीर झाला. तर तो निघूनही गेला कारण त्याला पुढे काम होतं. तर आता माऊली मीच आहे. हे माऊली गरम पण होतोय ना खूप. फॅन लावा लागेल.
हा.
फॅन चालू केला तेव्हा बरं वाटलं हा ना माऊली?
हे घराचं पत्र आहे का हे?
कोणते?
हे.
अरे हे कौल आहे, जुने कौल आहे. पहिले आहे ना, पहिले घरांना असे जुने कौल असायचे, ते कौल आहे जुने. आंब्याचा रस आहे इकडं, मस्त गरमागरम भजी आहे, मिरचीची भजी. मला मिरचीची भजी फार आवडतात म्हणून मिरचीची भजी. इकडं पुरणपोळी आहे, कुरडई पापड आणि इकडं सार भात.
हा.
माऊली जेवण करायचंय ना? नाही इतक्या वेळ तर म्हणत होता जेवण करायचंय.
चल चल. गंध गंध.
माऊलीला केव्हाची भूक लागली होती, आता नाही म्हणतो जेवण करायला. तर मित्रांनो आता मला हे सर्व फिनिश करायचं आहे बघा. तर या मित्रांनो आंबारस खायला आणि गरमागरम अशी भजी खायला. हम्म भारी आहे बरं का. माऊलीला ना केव्हाची भूक लागली होती, हात धुवून बसलाय होता आणि परत म्हणे मला नाही जेवण करायचं, बसला तिथं मोबाईल घेऊन. हे उपास करू कशाचे?
ये वडील दाखले.
हा जुने लोक आखाजा म्हणतात अक्षय तृतीयाला.
पप्पा इकडे ये ना.
आलो आलो.
मी संत्रीचं झाड आहे तर काढून द्या ना संत्री.
संत्री कुठे दिसली तुला?
ठीक आहे. दिसली का ती?
हा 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 दिसली दिसली बाबू. किती संत्रे आहे त्याला.
ब्लॅक ब्लॅक कलरची दिसली का तुम्हाला?
हा ना, हा खूप आहे रे.
द्या ना काढून.
आता कसं काय काढायची झाडावर, मला चढता येत नाही ना माऊली. हे बघ खाली पडली वाटतं एक, हे बाय, हा ना,
नका ती गाणी.
खराब असेल ना हे.
द्या ना.
हम्म ते बाय दिलं बघ आत्याने.
वा. काय संत्री?
हम्म
काय ते?
संत छान.
संत्री संत्री.
वा.
तर मित्रांनो चला जाऊया घरी. उपास करू म्हणून बोलवलं होतं मावशींनी. तर छान जेवण होतं. आता माऊली आणि मी निघतोय घरी. चल ऊन पण खूप झालंय. तर मित्रांनो जाता जाता माऊलीला एवढे सबस्क्रायबर भेटले बघा. यांच्या इथं लग्नाचा कार्यक्रम आहे. कधी लग्न आहे तुमच्याकडं?
एक पाच.
एक पाचला लग्न आहे. ते जेवढे पण लहान लहान मुलं आहे सगळे माऊलीचे व्हिडिओ बघतात. कुठले तुम्ही सांगा ना? नाशिक रोड. जास्त व्हिडिओ कोण बघतं? तुम्ही सर्व बघता? तुझं नाव काय?
संस्कृती.
संस्कृती. तू?
स्वरा.
स्वरा. तुझं काय नाव आहे? आदेश.
आम्ही लग्नाला चाललेलो आहोत.
हा
आमच्या पुतण्याचं लग्न आहे उद्या एक मे रोजी.
मुक्ताळ गावाला निघाले तुम्ही.
Bye bye bye.
तर मित्रांनो माऊलीला एवढे लोक भेटले होते या ठिकाणी. तर आता आम्ही घरी निघतोय.
चावी ना
हे बघा आपली थारी इथे लावलेली आहे. <laughs> मित्रांनो काय झालं, आम्ही गाडीजवळ आलो पण या मुलांना आहे ना माऊलीसोबत फोटो काढायचे. आत्ता आम्ही परत आलो इकडे पाठीमागे. राव बा माऊली.
आवडत तुमच्या माऊलीची इडू कायम पाहत राहत.
हा ना. <laughs> हा.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.